नमस्कार, आपल्या छोट्याशा किचनमध्ये तुमच्या सगळ्यांची खूप सारे स्वागत. आज आपण मस्त असे मिरची पकोडे बनवणार आहोत. त्यासाठी ह्या तिखट नसलेल्या मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्या अशा आपल्याला एक मिरची चार भागाने अशी कापून घ्यायची आहे. मी अगोदरच देठं काढून आणि स्वच्छ धुवून ठेवलेली होती. ही मिरची अजिबात तिखट नसते आणि तिखटचा वापरही नाही करणार यामध्ये. मिरची सगळी अशी कापून झाल्यानंतर त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धासा लिंबू पिळून घ्यायचा आहे. तुम्ही आमचूर पावडर किंवा चिंचेचं पाणी यामध्ये टाकू शकतात आणि मस्त असं पाच ते दहा मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. बाजूला ठेवायचं आहे मॅरिनेट करून. अगदी अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. पावसाळ्यामध्ये किंवा चहासोबत ही मिरची अगदी चविष्ट लागते आणि आपल्याला रोडवरती ही मिरची खायला भेटते, अगदी तीच टेस्ट आहे. अगदी साधी, झटपट आणि चवीला छान अशी. एका टोपामध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी दोन चमचे तांदळाचं पीठ वापरणार आहे, जेणेकरून मस्त असं कडकपणा येईल मिरचीला. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडासा चिमूटभर सोडा घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला गरजेनुसार यामध्ये पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी अशा पद्धतीने सोडा घातल्यामुळे पिठाच्या गाठी होत नाही, सहज त्या फुटून मोकळ्या होतात. अगदी अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी आपल्याला घालायचं आहे. तुम्हाला वाटल्यास सोडा नाही टाकायचा तर नाही टाकला तरी चालेल. अगदी अशा पद्धतीने मस्त असं फेटून घ्यायचं आहे. बघा छान असं फेटून झाले. वाट तुम्हाला वाटतं येलो कलर नाही आला तर हळदीचाही वापर करू शकतात. मी हळद नाही वापरली आहे. अगदी अशा पद्धतीने आणि मिरचीचा एक एक तुकडा घेऊन आपल्याला या पिठामध्ये असं डीप करून घ्यायचं आहे आणि बारीक मिरची चिरल्यामुळे ती सहज तळल्या जाते आतमध्येही. आणि जाड आपण जर कापली, जाड खाफा ठेवल्या तर त्या तळल्या जात नाही, कच्च्या राहतात आतून, म्हणून बारीकच कराव्यात. अगदी अशा पद्धतीने एक एक हळूच तेलामध्ये सोडायची आहे. लक्षात ठेवा, तेल हातावर उडू देऊ नका, तेल गरम असल्यामुळे पटकन हातावरती येतं. अगदी अशा पद्धतीने सगळी मिरची आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि गॅस कमी करून आपल्याला अधूनमधून आहे ना थोडी हलवून घ्यायची आहे, जेणेकरून ती मस्त अशी सगळ्या साईडनी तळल्या गेली पाहिजे. हे बघा, अशी पलटी मारून घ्यायची आहे आणि कमी गॅसवरतीच फ्राय करायची आहे. गॅसची फ्लेम थोडीही मोठी करू नका, मस्त कडकपणा येतो कमी गॅसवरती तळल्यानंतर. हे बघा मस्त अशी दिसतीये, अजून तळल्या गेलेली नाही, वरचं कवर पण नाही जास्त तळल्या गेलं, आतून पण मिरची छान अशी तळल्या जाते. हे बघा दोन मिनिटानंतर मस्त तळली आहे मिरची.
हे बघा, आतून पण आणि बाहेरून पण मस्त कडक असं कवर आलेलं आहे. छान ही आपली रेसिपी रेडी झालेली आहे. कशी वाटली नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, मस्त अशी वरतून कुरकुरीत आणि आतून अशी मस्त नरम चटपटीत मिरची रेडी झालेली आहे.